बोललेले तुमका अजून एक भेटवस्तू इल्लेली आहे, ती पण दाखवते म्हणून. तर पिशवी येता काढूया बाहेर. आम्ही तर बघितलो, तुमका पण दाखवते काय असा ती. कशा काय मंडळी, welcome back to our new vlog. तर आजचा व्लॉग असा चालू होते, बघू शकताय.
वृक्षारोपण.
वृक्षारोपण तर सुद्धा काळोख पडाक संध्याकाळी.
सबदुलीची झाडा काल आम्ही सुकावाडीसून आणली.
सबदुली म्हणजे?
पिवळी फुला फुलतं त्याका.
लहान लहान.
गुलाबी, पिवळी, पांढरी. आता ही कसली आहेत माहिती नाही कशी फुलते.
सबदुलीची फुला किती वाढतात?
खूप मोठी आता.
मग किती लावलं?
तवसं वाईट जागा देत नाही.
मग दुसरीकडे लावायची.
बस मोठी झाली का मग लाव. ओ पावसात जगा नाही व्हायचं.
ही गुलाबा बघा, ही आता ऊन कसला पडता त्याच्यात बावली तरी सुद्धा बरी दिसतात बघ.
मस्त वाटत ते.
ना?
जात बरी आहे.
कोणा कोणा गुलाबाची फुलं आवडतात कमेंट करून सांगा.
आम्ही किती लायतो पण ती माती जाणत नाही.
ही बघा, अशीच माती आहे संपूर्ण दगडा दगडांची, खाली पण असतात आणि वर पण असतात.
धोंड्याची माती सगळी.
ही कसली? ही पिवळी.
हा, ही मस्त फुला फुलतात पण आता हे काय?
ही सबदुली.
नाही, हे हे.
ओके, ही ती कसली?
हे नाव माहिती नाही हे काय.
नाव कोणतरी सांगतालच.
असं असं.
हे बघा, ह्याच्यासारखीच दिसतात आपण काय असते ती मोठी.
हरणासारखी.
हरणा नाही, ती मोठी जातात ती.
वाच हे दोन डबरे मारून दे. ती त्या काय येत नाही.
बघू शकते बघा, खाली पण तशीच आहे, सेम टू सेम माती. त्याच्यामुळे आमच्याकडे नीट काय होणार नाही.
किती खात का वायच खाना होई पाळात जाणत नाही होतो. रागान खाना नको, आमच्या कपाळावर घालते.
ना तर.
लावूया आपलं बघूया. जगली तर जगली, नाही म्हणजे गोंडीच सगळे.
<laughs> ह्याच्यात त्यांका पोषण काय गावताला.
झाडात आपली लावून झाली आणि आता घरात साबुदाणे होते तर म्हटलं साबुदाण्याची खिचडी करूया. तर
मी तर मागेच लागलेले, माका असल्या गोष्टी भयानक आवडतात प्रमाणाच्या बाहेरच.
2 दिवस झाले का खिचडी होई होती.
कधीपासनं आणि मागच्या
आणि मागच्या वेळा हा ती चुकान खिचडी झालेली तर ती खीर होती साबुदाण्याची.
मी बोलताना चुकान बोललोय तसं.
हा, एका तर नेमक्या कळाक नाही काय तर, तर ती खीर होती आणि आता आपण खिचडी करूया.
आई जोपर्यंत ना खिचडी करताना बघू शकताय मस्तपैकी, तोपर्यंत तुमका एक गोष्ट दाखवते ज्याच्यासाठी बरेच कमेंट होते की दाखव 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 म्हणून.
मस्त भिजवून घेतले. पप्पाची आवडती वस्तू.
हा, पप्पांची आवडती वस्तू आणि ती पप्पांनी स्वतःच बनवून घेतलेली असा. पप्पांकडनंच तुमका दाखवते काय असा ती. चला ते पटपट कर आई, भूक लागली या. चला.
नांगर खड्या.
<laughs> मंडळी, याच्याबद्दल बोला होतं, बघू शकताय. तर याच्यासाठी कमेंट होते मागच्या वेळी एका रीलमध्ये ना बोर्डवरती दिसलेलो, तर पप्पाने आता घरातच नेऊन ठेवलेलं. आणि नांगर कोणी बनवून दिलो? ह्यो आता जरा पडलो वरना, त्याच्यामुळे पुढचो भाग तुटलो. आणि ते एका काय होता, जगाल सुद्धा होती.
सगळा आपण शेतकरी म्हणून आपली आठवण म्हणून तो.
पप्पानी वरती हा. म्हणजे आता शेती काय करणं नाही आम्ही, पहिली एकदम करीत पप्पा आणि आणि आठवण राहावं होई आणि आम्ही पण शेतकरीच असो. तर अशा प्रकारे नांगर बनवलेलो आणि मेस्त्रीनी ना किती बारीक काम केल्याने बघा मस्त. मेस्त्री खयले पप्पा?
बावीचे.
बावीचे विष्णू मेस्त्री. आणि अगदी पद्धतशीर तुम्ही बघू शकता, एका जर पुढे बैल जोडी लावलो ना तर पूर्ण सेटअप रेडी जातो काय पप्पा?
हो काय असं. हो.
हां, हे बघा.
सेम.
आणि मोठी गोष्ट म्हणजे त्याका जगाल सुद्धा होती पुढे, सेम टू सेम तशीच केलेली आणि प्रॉपर.
ती मोडून पडली.
हा.
मोडली ती, नाही तर सेम भारी बनवली.
भारी वाटतं ना? तर ही बघा, दाखवक सांगितलेलं तर दाखवले, एकदमच भारी वाटतं. जरा ठेवा. आणि अजून एक गोष्ट मंडळी, आई आता ह्या बनवता ना खिचडी, तर आपण कढीपत्ता आणून देऊचा. तर कढीपत्त्यासाठी येऊ काय खालच्या घराकडे. खालच्या घराकडे तरी इलो आणि लाईट मी मगाशीच काढले, मगाशी लावलेले, आता वरच्या घराकडे जाताना काढले, कारण नंतर काय या साईडीक आता येवचा नाही होता, त्याच्यामुळे इलो खालच्या घराकडे. आता पूर्ण काळो का तुमका दिसता नाही प्रॉपर. आपलं चुलीचं सेटअप लवकरच रेडी होतलो. खाई गेलो कढीपत्तो आमचो. हा बघा कढीपत्त्याचं झाड. पहिले पहिले ब्लॉग बघितलात ना तर एकदम छोटासा होता. पवरडतले शिस्तीत काढू वया. ओके, एक बस झाला, जाऊया. आपण काय वेस्ट घालवचा नाही, पटकन नेऊया आणि आईच्या स्वाधीन करूया. चलो, आईकडे येऊन पोचलो आणि आता आई धुवून वगैरे घेऊन दे. आणि का बनवू वेळ लागतं नाही ना, लगेच झटकन.
लगेच. पटकन.
पाणी आणि आई सगळं घेऊनच बसलेली आई सरच.
तेल तापलं.
आपला लगेच त्वरित.
पटपट.
आईच्या हातार उडला. कढीपत्त्याक वास भारी येता आमच्या.
तेल टाकले.
ओ.
आणि ते साबुदाणे. आणि आता परतूया. मीठ टाकूया.
मीठ.
खरंच एक नंबर.
आणि आपल्यासाठी अजून एक पार्सल इल्लेला, तर सावंतवाडीमधनं इला, तर आपण तुमका दाखवते. मस्त आहे एकदम, नाही भारी.
आणि आता शिवजयंती येतात तर.
हो, फायनली मंडळी आपली खिचडी रेडी झालेली आहे. या आता खायला.
एकदम मस्त झाली.
हा, आईने खाऊक पण चालू केलं नी.
मस्त भारी झाले.
जबरदस्त. या आ करा.
एकदम सुट्टी मोकळी आहे.
<laughs> एकदम भारी, खरोखर जबरदस्त झाली, एकदम भारी, एकदम भारी म्हणजे एकदमच.
आमच्याकडे कधी काय असं उपवास नाही आज कोणाचं.
साखर टाकलेलं काय?
साखर टाकली चव मस्त येतात.
उपवासाचो मेनू नाश्त्याक केलो. <laughs>
भारी झाले. पोह्यांपेक्षा असंच खरू खा मस्त. हं?
तुझा आणि माझा झाला, आम्ही खातो.
पप्पा खाता.
हा, पप्पा खातात, टीव्ही बघतात. आवडली बरी आपल्या
दिव्याक नको.
तुका नको किती आहे?
शेंगदाण्याचं
बिना शेंगदाण्याची घ्यायची नकोच.
जेवचा ना.
येस, नाश्ता तर मंडळी आमचा झालेला असा आणि बोललेले तुमका अजून एक भेटू वस्तू इल्लेली आहे, ती पण दाखवते म्हणून. तर पिशवी येता काढूया बाहेर.
पिशेता
आम्ही तर बघितलो, तुमका पण दाखवते काय असा ती. मस्त आहे एकदम.
तर ते कुरिअर इल्यामुळे पॅकेट वेगळा होता,
आणि पहिली गोष्ट तर आम्ही अल्टर करूक दिलेलो त्याच्यामुळे.
अल्टर करून घेतलं.
सो आता काय जवळ येता तुमका पण माहिती आहे, काय जवळ येता आई?
शिवजयंती.
शिवजयंती आणि खूप उत्साहात साजरी जातली, त्याच्यात काय विषयच नाही हा. आणि बघू शकता ह्या आपला गिफ्ट इल्लेला करेक्ट सावंतवाडीमधना.
हे बघ.
हे बघा, प्राणा म्हणून हे असा शॉप असा क्लोथिंगचा, तर त्यांच्याकडनं इल्लेला असा गिफ्ट.
सावंतवाडी माझगाव सावंतवाडी.
हो, सावंतवाडी माझगाव ॲड्रेस असा, तर खाली कॉन्टॅक्ट नंबर देते, तुमका पण ऑर्डर करूचो असलो तर तुम्ही ऑर्डर करूक शकताय.
आणि पाठीमागे असा,
आणि पाठीमागे अशा प्रकारे असा बघू शकताय.
अरे देव म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज,
आणि छत्रपती शिवाजी महाराज म्हणजेच देव.
महाराज म्हणजे देव.
तर मंडळी असे अनेक प्रिंट पण असत, जर तुमका प्रिंट पण करून घेवचे असले ना तुम्ही घेऊ शकताय तुमच्या पसंतीनुसार. आणि आपल्या जवळच असा.
सगळं कापड मस्त आहे.
आणि हां, ॲड्रेस असा तर सावंत आर्ट्स म्हणून असा, माझगाव सावंतवाडी आपल्या जवळ असा. तर तुमका ऑर्डर करूचो असलो तर नक्कीच करूक शकताय.
बाबू घालून बघूया.
सो बाबूक घालून येऊन दे मस्तपैकी, तुमका दाखवते कसो दिसता. आणि पुढे बघू शकताय राजमुद्रा असा प्रिंट हा. हे बघा,
मस्त आहे. शिवजयंतीसाठी तर एक नंबर आहे.
हे बघा, प्राणा म्हणून क्लोथिंग ब्रँड हा.
जा घाल जा घाल.
बाबूच पण बरेच दिवस चालू होता सदऱ्याचा. सदरो आहे, सदरो हो.
खूप दिवस काय कुर्तो.
कुर्तो कुर्तो काय नाही, सदरो सदरो नाही, कुर्तो.
कुर्तो कुर्तो या.
कसं दिसता बघूया.
सगळा घेऊन झाला आता कुर्तो.
तर येऊन झालेले बरेच दिवस, पण अल्टर करूक दिल्यामुळे लगेच आमका मिळाक नाही तो. सो आज भेटलो. आणि आता कार्यक्रम तर जोरदार असतले एकदम सगळीकडेच मस्त.
शिवजयंतीचे.
बघू शकताय बाबू घालून इलो आणि अशा प्रकारे दिसता एकदम मस्त जबरदस्त. पाठीवळ बघूया,
भारी आहे.
भारी वाटतं एकदम मस्त. हा <laughs> हात फोल्ड केल्यान काय आणि भारी दिसतलो ना.
आज गॉगल लाव होतो. पहिलंच घातल्यान बाबन, कधी मामाच्या लग्नात शेरवानी घातलेल्यान, धेडो होतो म्हणून.
<laughs>
मामान आपल्यासारखे कपडे आणलेले त्याका.
धेडो होतो म्हणून.
महागडी होती शेरवानी, कसली भारीच होती.
<laughs> चला आता काढून ठेवा.
आज घातल्या ना सदरो.
खंयकडे किल्ल्यार जावचा?
जाऊ हरकत नाही शिवजयंती.
<laughs> जाऊ काय रांगणागडार आम्ही एक दिवस जाऊया.
हा.
खूप दिवस जायचा होता इच्छा, आम्ही काय जाऊक नाही हो, पण जाऊया.
आई घेऊन जा. जाऊया एक दिवस.
मस्त.
हळूहळू जायचं, थोडा वेळ लागेल.
तुका हळूच जावचा लागतला, तू फास्ट चला काही शकतच नाही.
<laughs> पण जाऊ, खय नाही गेला ना तरी किल्ल्यांवर जायचा, कारण इतिहास कळा पाहिजे.
आम्ही आता ध्यास घेऊया काय सांग, आम्ही सगळे किल्ले जाते तितके फिरायचे.
किल्ले फिरायला जायचं. पप्पा सांगायचं दर आठवड्याचे पैसे जमा करून आमका दे, <laughs> आम्ही किल्ले फिरायला जातो.
किल्ले फिराय. पप्पाचे रिॲक्शन.
फादर मंदिर मी तुका टीव्हीर दाखवीन सगळे.
ना खरंच मस्त आहे. आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात जितके किल्ले आहेत ना, आपण एक दिवस जाऊया असं एक एक करून.
किती आहेत सिंधुदुर्ग जिल्ह्यात?
भरपूर आहेत, विजयदुर्ग, सिंधुदुर्ग, तर मन संतोष गड, मनोहर संतोष गड काय तो एक असा रांगणागड हा.
मनोहर हा, हे आमच्या पाड्यात जवळ असत. हे आधी जवळच्या आधी फिरूया, लांबच्या नंतर जाऊया.
परत एका पण आहे ना रेडीक जाताना थंय पण काहीतरी एक हा ना काहीतरी मी ऐकलंय, तारकर्ली काही खैसर तरी एक असं
असा बरं. किल्ले निवती
शोधित खैतरी हा आपण शोधून शोधून काढायचे. <laughs> हसता का?
बघूया कसा होता आता, तुमका काय दिसतलाच आम्ही गेलो होतो काय.
हम्म.
मंडळी अशा प्रकारे होती आपली भेटवस्तू आणि काल आपला सत्कार झाला मंडळी. तर सगळ्यांनी भरपूर शुभेच्छा दिल्यात, सगळ्यांचे परत एकदा मनापासून आभार. आणि खरे तर त्या सत्काराचे खरे मानकरी तुम्हीच आहात. मी फक्त मेहनत केली मन लावून आणि तुमचा सपोर्ट होता त्या गोष्टीला, त्याच्यामुळे शक्य झाले. तर परत एकदा सगळ्यांच्या मनापासून आभार मानतो. आणि आता काय नाही, आता जातो मस्त ब्लॉग एडिट करायला. सो I hope तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. Thank you so much for watching. Bye.